लग्न होऊन किती दिवस झाली असतील, किती दिवस झाली असतील, यांच्या वयानच ओळखा की अजून किती कुमार दिसतात.
किती किती हो.
यांचा ओट पिळला ना बाहेर पूर निघतो. आमच्या लग्नाला की नाही जवळजवळ 375 वर्ष झाली. दिवसेंदिवस मी म्हातारीची तरणी होऊ लागली. मेलेन लगेच असं काय ते फुटका मंत्री बांधाय सुद्धा की आता कुठे आळंदीच्या यात्रेत नाना मला कसं तरी सादर झालं, नाहीतर चार बायका हळदी कुंकाला गेल ना, बायकाने म्हणतात ताई साहेब नाव घ्या की, नाव घ्या की.
नाव घे की, नाव घे की, घे ना, घे घे
मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही हो. पण अगं तुमचा मान राखते, यांचं इथंच नाव घेते, यांना इथंच सोड चिट्टी, घटस्फोट बसा वरडत.
घे
घेऊ का नाव?
घे घे.
ऐका नाव घेते. रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेली सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेली सायको.
बर.
श्यामरावांचं नाव घेते, गणपतरावांची बायको.
वा वा. अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
काय म्हणला? तुमचे मित्र आहेत का ते?
हो हो.
नाहीतरी वाटलंच कलरवरून. बरं काय हरकत नाही, घेतेच. घेऊ का?
घे घे.
घेते बाई, जरा नवीन नाव घेते.
लेटेस्ट.
झाला दसरा दिवाळी, झाला दसरा दिवाळी, परवा दिवशी आला समाधी सोहळ्याचा सण.
हा.
झाला दसरा दिवाळी, परवा दिवशी आला समाधी सोहळ्याचा सण.
बर.
सोमनाथ महाराज तुमच्यासाठी काय पण.
वा वा. अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
काय म्हणला? अजून एक घेऊ का?
घे घे.
बसून बसून चांगला चळ भरलेला दिसतोय. बरं काय हरकत नाही, घेतेच. घेऊ का? घेऊ का?
हो हो.
घेते बाई. महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून.
हा.
उबाळे साहेबाचं नाव घेते, चार गडी राखून. सर्दी झाली हो, उगी उगी रडू नको बाळा रे, उगी उगी रडू नको बाळा, किती समजावरे. उगी उगी रडू नको बाळा, उगी उगी रडू नको बाळा, किती समजावरे बाळाला माझ्या, किती समजावरे बाळाला माझ्या, किती समजावरे.
किती समजा बाळाला माझा, किती समजा बाळाला माझा, किती समजावर बाळाला माझा, किती समजावर.
ना नाना परी समजावी ते मागील ती
नाना परी समजावी ते मागील ते खाया देते.
नाना परी समजावी ते मागील ती खाय.
नाना परी समजावी ते मागील ते खाया देते.
पोपटो न निदावी ते परी उगारायना, पोपटो न निदावी ते परी उगारायना. बाळाला माझ्या, बाळाला माझ्या जातो गाजीकडं. नाना परी करीतो छंद रडत स्पुंद,
नाना परी करीतो चंदारड तसे स्पंद स्पंद.
नाना परी करीतो छंद रडत स्पुंद स्पुंद.
नाना परी करीतो चंदारड तसे बुंद बुंद.
नेत्रातून वाहे बुंद याचा डोळा लागेना, नेत्रातून वाहे बुंद याचा डोळा लागेना. बाळाला माझ्या
किती समजावे माझा, किती बाळाला माझा किती समजावे.
जातो का पप्पाकडं? पोटी धरून यादमा सर्वांगी सुटला घाम,
पोटी भरवणी आदमा सर्वांगे फुटला घाम.
पोटी धरून यादमा सर्वांगी सुटला घाम.
पोटी भरवणी आदमा सर्वांगे फुटला घाम.
एका जनार्दनी प्रेम यशोदेशी मायना, एका जनार्दनी प्रेम यशोदेशी मायना. बाळाला माझ्या
किती समजावे बाळाला माझा, किती समजावे बाळाला माझा किती समजावे.
जातो का आजीकडं? नाही नाही वही सगळा.
काय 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 झालं काय?
अहो काय सांगायचं, मी लडकीने लग्नाच्या अगोदर घराला वाट पाडली होती. सारखे 4-4 दिवसाला यायचे आमच्या पप्पाला म्हणायचे काय बी करा पण तुमची पोरगी मला द्या. आमचं म्हातारे या मोडेला भाळलं आणि मेलेनी माझं वाटलं वाटलं केलं. असं सोडून रात्र निघून जावं. नवरा नको बाई मला दादला नको बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
नवरा नको बाई मला दादला नको बाई.
हा नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
आ नको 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 नको. नवरा नको बाई मला दादला नको बाई,
हा नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
बाई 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 नवरा नको बाई मला दादला नको बाई.
हा नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अरे हो हो हो, काय सांगायचंय मावशी, लग्न झाल्यापासून बघते पडकच घर भूकंपाच्या आधी ढासाळलं, पडकच घर आणि मोडकच छप्पर. उद्या अश्विन महिन्यात घरात घट बशील म्हणलं, याच्या का डोंबल्या बसवत का? साध्या देवाला देवघर नाही, मला नवरा नको बाई,
मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
चा नवरा नको बाई मला दादला नको बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अरे हो हो हो, रोज बाहेरचं सप्त्यातलं फुकटचं खाऊन खाऊन कसा बोका झालाय बघा ना. मला मात्र घरी कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही हो. ही साडी सुद्धा आमच्या दौंडकर वहिनीने दिली, मग चार माणसात तरी आली. नाहीतर काय सांगायचंय मावशी, जसं लग्न झालं तसं घरात रोज गाऊनवरच बसते. मेलेन लग्नात एक साडी घेतली, तोंडाला पण हसायला काय वाटत नाही. कधी लग्नात एक साडी घेतली, रोज तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. मावशी ज्या करा करा 4 महिन्यात आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीच्या 2 गोळ्या घेते, काय करायचं? अहो फाटकं लुगडत तुटकीच चोळीत, तिथं शिवायला दोरा नाही, मला नवरा नको बाई,
मला नवरा नको ग बाई मला दादला नको बाई.
या नवरा नको बाई मला दादला नको बाई.
मला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
अरे आमचं लग्न होऊन किती दिवस झाली असतील, किती दिवस झाली असतील, यांच्या वयानच ओळखा की अजून किती कुमार दिसतात.
किती किती हो.
यांचा ओट पिळला ना बाहेर पूर निघतो. आमच्या लग्नाला की नाही जवळजवळ 375 वर्ष झाली. दिवसेंदिवस मी म्हातारीची तरणी होऊ लागली. मेलेन लगेच असं काय ते फुटका मंत्री बांधाय सुद्धा की आता कुठे आळंदीच्या यात्रेत नाना मला कसं तरी सादर झालं, नाही तर चार बायका हळदी कुंकाला गेल ना, बायकाने म्हणतात ताई साहेब नाव घ्या की, नाव घ्या की.
नाव घे की, नाव घे की, घे ना, घे घे
मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही हो. पण अगं तुमचा मान राखते, यांचं इथंच नाव घेते, यांना इथंच सोड चिट्टी, घटस्फोट बसा वरडत.
घे
घेऊ का नाव?
घे घे.
ऐका नाव घेते. रामभाबरोबर पिक्चर बघायला गेली सायको, रामभाबरोबर पिक्चर बघायला गेली सायको, श्यामरावांचं नाव घेते, गणपतरावांची बायको.
बर. वा वा. अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
काय म्हणला? तुमचे मित्र आहेत का ते?
हो हो.
नाहीतरी वाटलंच कलरवरून. बरं काय हरकत नाही, घेतेच. घेऊ का?
घे घे.
घेते बाई, जरा नवीन नाव घेते.
लेटेस्ट.
झाला दसरा दिवाळी, झाला दसरा दिवाळी, परवा दिवशी आला समाधी सोहळ्याचा सण.
हा.
झाला दसरा दिवाळी, परवा दिवशी आला समाधी सोहळ्याचा सण.
बर.
सोमनाथ महाराज तुमच्यासाठी काय पण.
वा वा. अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
काय म्हणला? अजून एक घेऊ का?
घे घे.
बसून बसून चांगला चळ भरलेला दिसतोय. बरं काय हरकत नाही, घेतेच. घेऊ का? घेऊ का?
हो हो.
घेते बाई. महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, उबाळे साहेबाचं नाव घेते चार गडी राखून.
हा.
सुरतीचे मोती गुळधाव सोन्या राज्यात येणं नाही, एका जनार्दनी समरस झाले तोरस येते नाही. या नको का म्हणते माहितीये का? नको का म्हणते माहितीये का संदीप महाराज?
हा.
गेल्या वर्षी समाधी सोहळ्याला गाठ पडली तसा आज भेटलाय हो. कुठं बोंबलत हिंडत होता काय माहिती. लगीन दादा एक दिवस सुद्धा घरी नाही. चाला आळंदीला, चाला पंढरीला, चालला काशीला, चालला दिवोला. याला बुका लाव, त्याला बुका लाव, नऊ बुका लाव. इकडे बायकाने बुका खाऊन मारायचं का हो? महाराज लोक अशीच बाहेर जोगावत्यात. बुवांच्या बायकात बुवा आज तरी घरी येत्याल, उद्या तरी घरी येत्याल. काय बुवांचं कराय, या सप्त्यावनं त्या सप्त्याव आणि त्या सप्त्यावनं त्या हप्त्याव. अजिबात बुवाला पूर देऊ नका. काय बुवांच्या बायका झाला असतील त्या बिचारा बायनाच माहित. लोकात कशाला सांगू, माझ्यावरच सांगते की बुवा आज येत्याला उद्या येत्याला, कारा कारा बायांचं वाट बघून मिसऱ्या घासून वर जीव चाललं. मी मला तुम्ही तसंच बोकाला छेंडा, मी तुमच्या पंढरपूरच्या खाली तुळजापूरला जाते आणि कुकू लावून तरी जगते. आई राधा
उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
अनादि निर्गुणवलेली माय भवानी, मोह महिषासुर वरदा लागोणी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागे,
जोगवा आईचा जोगवा जोगवा मागे ना,
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे ना,
आईचा जोगवा मागे न, आंबेचा जोगवा मागे न, आईचा जोगवा जोगवा मागे.
आईचा जोगवा मागे ना, आईचा जोगवा मागे ना, आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा जोगवा जोगवा मागे.
द्वैत सारोनी माळ मी घालीन,
द्वैत सारोने माळ मी घालीन,
आती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन, वेदरहित वारी.
वारीसी जाईन.
आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा जोगवा जोगवा मागे ना,
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा जोगवा मागे.
आईचा जोगवा मागे न, आईचा जोगवा मागे न, आईचा जोगवा जोगवा मागे,
सर्वांनी जोगवा जोगवा द्यायचा, सर्वांनी सर्वांनी जोगवा द्यायचा, जोगवा मागे आईचा जोगवा जोगवा.
आईचा जोगवा जोगवा मागे.
हे टोपी फिरवा, टोपी फिरवा, जोगवा जोगवा फिरवा.
आई राधा
उदे उदे सदानंदीचा.
नवविधा भक्तीच्या करी नवरात्रा, पोटी निराकार मागण ज्ञानपुत्रा, दंभ सासऱ्या सांडीन कुपात्रा, कर धरीण सद्भावे मुद्रा. आई राधा,
जोगवा फिरवा, जोगवा फिरवा,
आई राधा.
जोगवा घ्या, जोगवा घ्या. सर्वांनी जोगवा द्यायचंय, सर्वांनी जोगवा जोगवा इकडे फिरवा. महिला मंडळी जोगवा द्यायचं सर्वांनी.
हा जाग्यावर बसा, जाग्यावर बसा. भक्ताचा सगळ्याकडनं जोगवा घेऊन ये, त्यांना सांगा आईला चिलर चालत नाही म्हणा. पूर्ण बोधाची भरण मी परडी, आशा तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अमृतरसाची भरण मी दुरडी. आई राधा आता साधणी झाली मिनी संग, विकल्प नवऱ्याचा सोडिला संग, काम क्रोध ये जोडिले मांग, केला मोकळा मार्ग हा सुरंग. आई राधा. हॅलो. मग करा तयारी, आव उठा लवकरी, जुंप बैल गाडी, आवालय मनी सांगते धनी तुमची मी लाडी. मग करा तयारी, आव उठा लवकरी, जुंप बैल गाडी, आवालय मनी सांगते धनी तुमची मी लाडी. कुलदैवत आपलं मान, आ कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुखान. कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुखान. कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुखान. कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुखान.
कुलदैवत आपला भारी पाहू मल्हारी मलुराय. कुलदैवत आपला भारी पाहू मल्हारी मलुराय.
गड सोन्याचा नगड जेजुरी 9 लाख पायरी, पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरीवरी.
नंदी शोभे
मग गड सोन्याचा नगड जेजुरी 9 लाख पायरी, पाच खांबाचा नंदी शोभतो पहिल्या पायरीवरी. बेल भंडाऱ्याचा देव मान पाहू मल्हारी मलुखान. कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुखान.
कुलदैवत आपला भारी पाहू मल्हारी मलुराय. कुलदैवत आपला भारी पाहू मल्हारी मलुराय.
कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी मलुखान. कुलदैवत आपलं मान पाहू मल्हारी पुढे.
मल्हारी मलुराय. कुलदैवत आपला भारी पाहू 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 मल्हारी मलुराय. काय झालं, काय झालं?
चहा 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 चहा. अरे भक्ता, अरे भक्ता, अरे भक्ता, तुझ्या या सोमनाथ महाराजाच्या संस्थेवर माझी दरवर्षीप्रमाणे फेरी आली.
मिळेल मिळेल.
अरे मोठी मोठी धेड बाजरी जमा झाली, पण बरी सफेद कपडा खिसा खाली आली. अरे मोठ्या नोटा बाजूला दाबून दाचच नोटा टाकू लागली. आई राजा बघून घेल आईचा जोगवा
जोगवा मागे ना आईचा जोगवा, जोगवा मागे ना आईचा जोगवा, जोगवा मागे ना
आई राजा उदे.
आई पाचाचं 50 होऊ दे, भक्ताचं कल्याण होऊ दे, सगळ्या वारकरी भक्ताला मरेपर्यंत जगू दे. आईसा जोगवा मागून ठेविला, आईसा जोगवा मागून ठेविला, जावणी नवस महाद्वारी फेडिला, एका जनार्दनी एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. आईचा जोगवा
जोगवा मागे आईचा जोगवा जोगवा मागे
पैसा सारोनी माळ मी घालीन,
जोगवा मागे
आईचा जोगवा मागेन,
आईचा जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागे,
आईचा जोगवा जोगवा मागे
वैत सारोनी माळ मी घालीन,
वैथ सारोनी माळ मी घाली
आती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
वेदरहित वारीत जाईन. आईचा जोगवा पुढे.
जोगवा मागे आईचा जोगवा जोगवा मागे आईचा जोगवा जोगवा मागे जोगवा जोगवा मागे.